कोथिंबिरीच्या वड्या तर आपण नेहमीच करतो, पण कधी तुम्ही दुधीच्या वड्या तयार केल्यात का हो? तर आज मी या अशा मस्त dudhi bhopalyachya vadya बनवून तयार केलेल्या आहेत. या वड्या बघा काय मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झाल्या आहेत. अशा या कमीत कमी तेलामध्ये मस्त सगळ्या बाजूने मी खरपूस अशा शॅलो फ्राय करून घेतल्या, त्यामुळे या वड्या वरून मस्त अशा कुरकुरीत आणि आतून छान अशा लुसलुशीत तयार होतात. बरं, या वड्या चवीला सुद्धा इतक्या छान होतात ना की लहान मुलं काय अगदी मोठी माणसं सुद्धा सगळे आवडीने खातील. बरं, कोणी पाहुणे येणार असतील तर तुम्ही स्टार्टर म्हणून या वड्या बनवून तयार करू शकता. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण एक मिक्सरचं भांडं घेणार आहोत आणि यामध्ये काही हिरव्या मिरच्या म्हणजे चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरं घालणार आहोत. त्याचबरोबर मूठभर अशी देठासहित कोथिंबीर घ्यायची आणि याचं ना पाणी न घालताच आपल्याला असं भरडसर वाटण तयार करायचं आहे. दुसरी एक पूर्वतयारी करायची आहे ती म्हणजे असं खोलगट ताट घ्यायचं आणि त्या ताटाला सगळ्या बाजूने असं तेल लावून घ्यायचं. ही पूर्वतयारी झाल्यानंतर आणखीन एक पूर्वतयारी म्हणजे एखादी मोठी कढई, भांड किंवा पातेलं घ्यायचं, त्यामध्ये एक इंच पाणी घालायचं, स्टँड ठेवायचं आणि लहान आचेवर झाकण ठेवून या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. ही सगळी पूर्वतयारी झाली की मग आपल्याला दुधी किसायला घ्यायचं आहे. तर इथे मी अगदी साधारण अर्धा किलो इतका हा दुधी घेतला असेल. अगदी कोवळा आहे आणि दुधी कोवळा आहे हे कसं ओळखायचं तर बघा, हे असं थोडंसं नख रोवून पाहायचं. सहज अगदी नख रोवलं गेलं की तो दुधी कोवळा असतो असं समजावं. आता या दुधीचं शेंड्याकडचा जो भाग आहे आणि देठाकडचा तो सगळा आपल्याला असा कापून घ्यायचा आहे. आता मी इथे दुधी कोवळा आहे म्हणून आहे ना त्याची साल काढून घेतलं नाहीये, पण जर तुमचा दुधी थोडासा जून असेल तर मात्र साल मात काढून घ्यायचं. या पद्धतीने सगळं आपण दुधी किसून घेतला. आता दुधी किसल्यानंतर मात्र फार वेळ घालवायचा नाही. आता लगेच भराभर आपण हे जे तयार करून घेतलेलं वाटण आहे ते घालून घ्यायचं. एक कप इतकं डाळीचं पीठ म्हणजे बेसन घेतलेलं आहे, याच्याने छान खमंगपणा येतो. आणि अर्धा कप इतकं बारीक रवा घ्यायचा. रवा घातल्याने आपली वडी अगदी छान कुरकुरीत अशी तयार होते. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग, डाळीचं पीठ जिथे वापरतो ना तिथे हिंग थोडंसं जास्त वापरलं तरीही चालेल. अर्धा चमचा हळद घालायची आहे. रंगासाठी थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं. तसेच इथे एक चमचा इतका आपण धने पूड घालणार आहोत. जिरे तर आपण ताजं ताजं वाटून घेतलेलंच आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी चवीला ना साखर घालायची. साधारण अर्धा ते पाऊण चमचा मी साखर यामध्ये घातली असेल. तसेच एक मोठा चमचा इतका आपल्याला पांढरे तीळ घालायचे, याच्याने सुद्धा वडीला छान खमंगपणा येतो.
त्यानंतर आता हे सगळे जिन्नस ना व्यवस्थित असे मिसळून घ्यायचे आहेत. दुधी ना किसून जर तुम्ही बराच वेळ तसाच ठेवला तर तो काळा होतो, कारण ऑक्सिडाइज होतो आणि मग त्याचा रंग थोडासा काळपट होऊ शकतो. म्हणून दुधी किसल्यानंतर भराभर ह्या सगळ्या प्रक्रिया करून घ्यायच्या आहेत. आता हे आपण असं एकत्रित चांगलं मिसळून घेणार आहोत. दुधीमध्ये बरंच पाण्याचा अंश असतो, त्यामुळे जास्तीचं पाणी आपल्याला घ्यावं लागत नाही. बघा सगळं मिश्रण आहे ना हे आपलं चांगलं असं भिजलं आहे. जस जसं आपण वेळ जातो ना तस तसं दुधीला आणखीन पाणी सुटत जातं, त्यामुळे जास्तीचं पाणी घालण्याची गरज लागत नाही. पण जर अगदीच मिश्रण खूप पातळ झालं तर एखाद चमचा पीठ तुम्ही घालू शकता. साधारण बघा हे असं इतकं पातळ तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक चमचा इतकं हे तेल घालणार आहोत. याच्याने वड्या कोरड्या पडत नाहीत, अगदी छान आतूनही अशा मऊ तयार होतात. त्यानंतर अर्धा चमचा इतकं खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने अर्धा चमचा सोडा घातला आणि एका लिंबाचा रस पिळायचा आहे. आपण यामध्ये साखर तर घातलीच आहे, त्यामुळे चवही लिंबाची बॅलन्स होते. लिंबू रस घातल्यामुळे काय होतं तर सोडा सुद्धा ऍक्टिव्हेट होतो आणि वड्यांना चवही खूप छान येते. आता हे भराभर चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. एकाच दिशेने हे असं सगळ्या बाजूने मिसळून घ्यायचं आहे आणि भराभर ही प्रक्रिया सगळी करायची आहे. सोडा घातल्यानंतर आपल्याला फार वेळ मिश्रण असंच ठेवायचं नाही. आता जे आपण तेल लावून ठेवलेलं ताट आहे की नाही त्यामध्ये सगळं हे मिश्रण असं काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं असं पसरवून घ्यायचं. सगळ्या बाजूने एकसारखं पसरवायचं, म्हणजे वडीनाच कुठे जाड कुठे पातळ अशी होत नाही. थोडंसं यावर मी पांढरे तीळ घालणार आहे की जेणेकरून दिसायलाही आकर्षक दिसतील, म्हणून नाही घातले तरीही चालेल. आता इथे पाण्याला सुद्धा मस्त खळखळून उकळी आली आहे. लगेच यामध्ये हे ताट ठेवायचं, झाकण ठेवून मोठा ते मध्यम आच करून दहा मिनिटं आपल्याला ही वडी चांगली वाफवून घ्यायची आहे. साधारण दहा मिनिटांनंतर बघा ही वडी छान आपली वाफली आहे. सुरी अशी घालून पाहायची, बघा सुरीला कुठेही पीठ चिकटलं नाही, याचा अर्थ आपली वडी चांगली वाफली आहे. आता ही काढून पूर्णतः थंड करून घ्यायची. गरम गरम वड्या कापायला घ्यायच्या नाहीत, नाहीतर सगळं मिश्रण ना सुरीला चिकटू शकतो. पूर्णतः थंड झालं की मग असे ह्याचे काप करून घ्यायचे आणि मग आपल्याला या शॅलो फ्राय करायच्या आहेत. आता या वड्या काढण्यापूर्वी एकदा कडेने सगळी ही वडी अशी सोडवून घ्यायची, म्हणजे वड्या तुटणार नाहीत. आता बघा ही वडी आपण एक काढली, अगदी न तुटता व्यवस्थित आपली ही वडी निघाली आहे आणि छान या वडीला जाळी पडली आहे. तुम्ही या पद्धतीने या वड्या तयार करून साधारण आठवडाभर सुद्धा फ्रीजमध्ये ठेवू शकता. जर कोणी येणार असेल तर तुम्ही स्टार्टर म्हणून किंवा जेवताना तोंडी लावणी म्हणून या अशा वड्या बनवून तयार करू शकता. जेव्हा कोथिंबीर महाग असते त्यावेळी तुम्ही या दुधीच्या वड्या नक्की ट्राय करा. बघा, सगळ्या वड्या मी अशा सोडवून घेतलेल्या आहेत. या अशाच तुम्ही खाल्ल्या तरीही छान लागतील, पण आपण याला शॅलो फ्राय करणार आहोत की जेणेकरून या वड्या आणखीन कुरकुरीत होतील. त्यासाठी मी इथे एका बिडाच्या तव्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये या सगळ्या वड्या अशा मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. शॅलो फ्राय केल्यामुळे छान अशा खरपूस सगळ्या बाजूने आपल्याला या वड्या अशा उलटून पालटून चांगल्या शेकवून घेता येतात. जर डीप फ्राय करायचं असेल तरीही चालेल, पण शॅलो फ्राय केल्यामुळे तेलही कमी लागतं आणि अगदी मंद आचेवर केल्यामुळे मस्त अशा सगळ्या बाजूने या वड्या कुरकुरीत तयार होतात. बघा काय सुंदर असा या वडीला रंग आलेला आहे. आता ज्या बाजूच्या चार कडा आहेत की नाही त्या बाजूला सुद्धा व्यवस्थित असं कुरकुरीतपणा यावा याकरता सगळ्या बाजूने या वड्यांना अशा मी उलट पालट करत आहे. बघा, सगळ्या कडा सुद्धा त्याच्या व्यवस्थित शेकवून घेत आहे. म्हणजे सगळ्या बाजूने खालून वरून आणि बाजूच्या सगळ्या चारीही कडा छान खरपूस अशा शेकल्या जातील. बघा काय सुंदर अशी आपली वडी सगळ्या बाजूने मस्त अशी खरपूस शेकवून तयार झालेली आहे आणि वडीला मस्त अशी जाळी आलेली आहे. मुलं ना ज्यांना दुधी आवडत नाही किंवा मोठी माणसं सुद्धा ज्यांना दुधी आवडत नाही ना ते सुद्धा अगदी आवर्जून खातील, कारण वरून या वड्या मस्त अशा कुरकुरीत तयार झाल्या आहेत आणि आतून मस्त अशा सॉफ्ट झालेल्या आहेत. ही वडी आहे ना अगदी जेवढी दिसायला सुंदर आहे ना तेवढीच खायला सुद्धा आहे आणि या आवाजावरून तर तुम्हाला लक्षातच आलं असेल की अतिशय कुरकुरीत, हलकी आणि जाळीदार आतून अशी छान मऊ लुसलुशीत वडी बनवून तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा मुलांना डब्याला देण्यासाठी आधीच या वड्या अशा बनवून तयार करू शकता. तसेच संध्याकाळच्या वेळी मुलं खेळून आल्यानंतर सुद्धा या वड्या त्यांना देण्यासाठी खूप उपयुक्त आहेत. ज्यांना दुधी आवडत नाही त्यांच्या पोटात दुधी जाण्याचा हा एक चांगला आणि उत्तम पर्याय आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.